सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान येवला पंचायत समिती कार्यालय शिक्षण विभागाच्या कार्यालयामध्ये धामिन जातीचा सर्प आढळल्यामुळे कर्मचाऱ्यांची पळापळ -पड़ पाहायला मिळाली सकाळच्या सुमारास कर्मचाऱ्यांनी कार्यालयाचा दरवाजा उघडल्यानंतर समोर टेबलावर बसलेल्या धामीन जातीचा सर्प आढळल्यामुळे कर्मचाऱ्यांची एकच पळापळ -पड़ झाली दरम्यान पंचायत समितीचे वॉचमन थळकर यांनी तात्काळ घटनास्थळी सर्पमित्र दीपक सोनवणे यांच्या समवेत सोनू बाविस्कर यांना पाचारण केलं सर्पमित्र घटनास्थळी दाखल होत टेबलाखाली धामीन जातीचा तीन फूट लांबीचा हा बिनविषारी सर्प आढळून आला या सर्पमित्रांनी मोठ्या शिताफीनं या सर्पास बरणीमध्ये बंद करताच पंचायत समितीतील कार्यालयातील सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी सर्पमित्रांचे आभार मानले यानंतर या सापाला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आलं नमस्कार माझं नाव हनुमंत भारत लांगे मी पंचायत समिती शिक्षण विभागात कार्यरत आहे आज आमचे शिक्षण विभाग या कार्यालयामध्ये आमचे थळकर मामा हे लॉक उघडत असताना त्यांना समोरच टेबलवरती मोठा साप दिसला आणि ते पाहून स सगळेकडे घबराट निर्माण झाली आणि त्यांनी लगेच सर्पमित्र यांना फोन केला आणि सर्पमित्र हे तात्काळ या ठिकाणी पावणे नऊ वाजता येऊन त्यांनी ते सापाला शोधून काढून पकडलं आणि एका भरणीमध्ये बंद केलेलं आहे त्या सरपमित्राचे नाव आहे सोनू सोना दीपक सोनवणे आणि सोनू बावेस्कर तरी मी सर्व पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने या सर्पमित्राचे आभार मानतो आणि खूप खूप धन्यवाद त्यांना देतो जागर जणस्तांसाठी सचिन बखारे लाग